आपले नवऱ्याचे ज्या एवढ्याशा लेकराला कळत पण नाही त्याचे कपडे मॅचिंग करतो, सगळं सगळं करतो. म्हणजे धूम असते नुसती खरेदीची, गोष्टींची, सगळ्याची. पण या सगळ्यामध्ये ज्या दोघांना आपण एकत्र आणतो आहोत त्या दोघांच्या मनाचा विचार, त्यांचं भविष्य चांगलं राहील याचा विचार आपण किती करतो? आई वडील म्हणून सुद्धा आपण खुश असतो की हां, आज आम्ही कापसेकडे गेलो, छानपैकी खरेदी करून आलो. नाही, आम्ही खरेदी हैदराबादला केली, आम्ही चेन्नईला केली, मुंबईला केली, पुण्याला केली. पण जी तुमची दोन मुलं एकत्र येत आहेत त्या दोन्ही मुलांनी त्यांचं कुटुंब त्या एकमेकांशी बोलण्याकरता, त्यांच्या कुटुंबाचा परिचय करण्याकरता आपण किती वेळ देतो? हे सगळं बघितलं आणि मग असं लक्षात आलं की केवळ हा वेळ कमी पडतोय, हे बोलणं कमी होतंय, जे करण्याची फार गरज आहे. बाकी सगळ्या गोष्टी करा पण हे पण करा, हे खूप गरज आहे. आणि मग आम्हाला असं वाटलं कमिशनला की आपण या विषयामध्ये काम केलं पाहिजे. आणि मग तेरे मेरे सपने हा उपक्रम सुरू झाला. तेरे मेरे सपने काय आहे? तर तेरे मेरे सपने हे प्री मॅरेज कम्युनिकेशन सेंटर आहे. आपण त्याला काउन्सिलिंग म्हणत नाही, आपण त्याला कम्युनिकेशन म्हणतो. कारण काउन्सिलिंग सुद्धा लोकांना थोडासा निगेटिव्ह वाटतो, काही बिघडलं का यांचं काउन्सिलिंग करावं लागतं असं एखाद्याच्या मनामध्ये येऊ शकतं. प्री मॅरेज कम्युनिकेशन सेंटर आहे. या सेंटरमध्ये त्या दोघांनी एकत्र यावं ज्यांचं लग्न ठरलं त्यांनी, ज्यांचं लग्न ठरलेलं नाहीये पण ते आता हळूहळू लग्नाच्या दिशेने जाणार आहेत. 20 वर्षाचा मुलगा आहे, 22 वर्षाचा आहे, 25 वर्षाचा आहे, मुलगी 17-18 वर्षाची, 22 वर्षाची, 23 वर्षाची आहे. ती मुलं सुद्धा तिथं एक एकटी येऊ शकतात बोलण्याकरता आणि त्यांचे आई वडील पण येऊ शकतात. होणारी सासू, होणारा सासरा, होणारा जावई हे सगळे तिथे येऊ शकतात आणि आपल्या कल्पनांना ते व्यवस्थितपणे समजून घेऊ शकतात की काय आहे प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर. तर कित्येक वेळेला आपण असं बघतो की घरामध्ये लग्न झालं की मुलगी म्हणते की सासू सासरे नको. का नको म्हणते ती, याचा आपण कधी विचार केला का? आपण तिला दोष देतो की आजकालच्या पोरींना तर सासू सासरे नकोच, पण ती नको का म्हणते हा पण एक बाजू बघितली गेली पाहिजे. मग अशा वेळेला सासूचा आणि सुनेचा संवाद होऊ शकतो का? पुण्याच्या आपल्या एका सेंटरला आपण आता होणारी सासू आणि होणारी सून यांचा संवाद आपण सुरू केला आहे. एका सेंटरला झालेल्या सासू आणि झालेल्या सुना यांचा पण संवाद सुरू केला आहे की जर हे नीट राहिलं, यांचा संवाद जर उत्तम राहिला तर घर पण छान राहतं, शांत राहतं, चांगलं पुढे जातं. अशा पद्धतीने आपण आता हे संवाद सुरू केले. मग त्याच्यामध्ये अनेक विषय आहेत. लग्न करताना बऱ्याच वेळेला अनेक गोष्टींवर आपण बोलतच नाही. काय काय गोष्टींवर आपण बोललं पाहिजे. आधी मेडिकल रिपोर्टबद्दल बोललं पाहिजे. आपलं जे एकमेकांचं मॅचिंग आहे, कित्येक वेळेला आपण बघतो की केवळ फॅमिलीमध्ये लग्न होतात म्हणून थॅलेसेमिया किंवा अन्य असे आजार होतात. मग त्यामध्ये आपण पहिला तो विचार केला पाहिजे. नंतरचा विचार जो आहे तो आपलं किती जवळतं, किती जमतं आहे, दोघांचे विचार जे आहेत, दोघांचे कमावण्याच्या बाबतीतले विचार, घरातल्या कुटुंबाचे विचार, कुटुंबाची जबाबदारी दोघांनी मिळून कशी घ्यायची याचे विचार, खर्च कसा करायचा याचा विचार. लग्न झाल्यानंतर 2-3 महिन्यामध्ये गुड न्यूज येते, ही गुड न्यूज लगेच यायला हवी का, वर्षभराने येऊ शकते का, याचा विचार.
असे अनेक विषय आहेत ज्या विषयांवर तुम्ही आधी बोलू शकता आणि आपल्या कल्पना स्पष्ट करू शकता, ज्याच्यामुळे नंतर केवळ एकमेकांशी बोलणं न झाल्यामुळे जे वादाचे प्रसंग येतात ते प्रसंग येत नाहीत. म्हणून हे छान एकमेकांना समजून घेण्याकरता असं हे तेरे मेरे सपने आहे. आणि तुम्ही बघितलं, मला फार आनंद आहे की ज्या संभाजीनगर शहरामधनं मी येते, आम्ही सगळे जे कलेक्टर्स आहेत त्या कलेक्टर्सला आग्रह केला होता की याचं सगळ्याचं जी ओनरशिप आहे, जे मेंटरिंग आहे ते राष्ट्रीय महिला आयोगाचं आहे. आणि मग राष्ट्रीय महिला आयोग स्वतः ह्याला सगळ्याला बघतो, आमचं नाव आम्ही देतो, आम्ही आमचं चिन्ह देतो, सगळं देतो, त्याच्यामुळे खूप ते काळजीने आम्हाला करावं लागतं. आम्ही सगळ्या कलेक्टर्सला आग्रह केला होता त्यांनी सुरू करावं. आपल्या संभाजीनगरच्या कलेक्टरनी हे सेंटर सुरू केले आणि मला सांगायला खूप छान वाटतं किशोरजी की फक्त जिल्ह्यावर नाही केलं, त्यांनी तालुका स्तरावर केलं. आणि आता परवा दिवशी पेपरला बातम्या होत्या, मला आनंद वाटला की त्यांच्याकडनं ऐकण्याच्या ऐवजी फुलाचा सुगंध असं धरून येतो ना छान, तसं झालं. 78 जोडपी त्यांची फॅमिलीज येऊन गेल्या आणि त्यांच्याशी गप्पा झाल्या, त्यांचे छान लग्न जुळले. आपण पेपरला त्या बातम्या ऐकल्या असतील, वाचल्या असतील. त्यामुळे अशा सेंटर्सची खूप गरज आहे. आता हे सेंटर्स आयदर कलेक्टर ऑफिसमध्ये किंवा जिथं महापालिका आहे तिथं कमिशनरांच्या ऑफिसमध्ये किंवा जिथं विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठांच्यामध्ये आपण हे सुरू केले. फार कमी स्तरावर आपण NGOचे पण सुरू केले आहेत, पण त्या NGOज आम्ही खूप तपासून घेऊन मग आम्ही त्यांना करायला सांगितलं आहे. आत्ता देशभरामध्ये 60हून अधिक जास्त असे सेंटर्स सुरू झाले आहेत आणि 150 सेंटर्स आता लाईनमध्ये उभे आहेत. आम्हाला आता वेळ अजून निघत नाही आमचा की त्या सगळ्यांना चेक करून सगळ्यांचं सुरू करणं, पण मला असं वाटतं येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही 100 सेंटर सुरू करू. याची काळाची गरज आहे. मी हे इतकं विस्तारानं का सांगितलं तर तेरे मेरे सपने जे आहे ते जे कम्युनिकेशन आहे हे कम्युनिकेशन मुळामध्ये आपल्या घरात झालं पाहिजे. आता ह्या व्यवस्था का उभ्या कराव्या लागतात? कारण घरामध्ये ही कम्युनिकेशन होत नाहीये. आपल्याला प्रत्येकालाच त्या सेंटरलाच जावं असं काही नाहीये. आपल्या घरात ते होऊ शकतं का? पण घरामध्ये होत असताना त्रयस्थ नजरेने होऊ शकतं का? आईच्या नजरेमधनं आपण बोलतो नाही चालणार, बाबांच्या नजरेने बोलतो नाही चालणार, मुलांना ते पटत नाही, मुलांना तो उपदेश वाटतो. अशा वेळेला न्यूट्रल राहून त्यांच्याशी कसा संवाद करता येऊ शकेल हे खूप महत्वाचं आहे. आणि ही आम्ही कन्सेप्ट घेऊन चाललो आहोत आणि मला फार छान वाटतं. किशोरजी, मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. सुरुवातीला मला स्वतःला असं वाटलं की याची गरज केवळ मेट्रोमध्ये असेल, पण सांगोल्यासारख्या सोलापूर तालुका जिल्ह्यामधल्या एका छोट्या तालुक्यामध्ये सेंटर सुरू झालं. मेट्रोमध्ये गरज आहेच आहे, टायर 2 सिटीमध्ये गरज आहेच आहे, पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा तेवढीच गरज आहे. म्हणून सांगोल्यासारखं एक छोटं सेंटर खूप उत्तम काम करते, तिथं गरज आहे, तिथं लोक येत आहेत आणि बोलतायत. बोटातसारखं छोटं गाव आहे, तुलनेनं खूप मोठं नाही गुजरातमधलं, तिथं हे सेंटर खूप चांगलं चालतं. अगदी गुरुग्राम सारखं किंवा नोएडासारखं आता या मेट्रो सिटीज आहेत तिथं हे सेंटर उत्तम चालतात, मुंबईत चांगले चालतात, संभाजीनगर सारखं शहर आहे इथं चालतंय. सगळ्या ठिकाणी याची गरज आहे. आणि मी तर हे सांगेन की या सेंटरची गरज आहेच आहे, पण आपण सुद्धा या विषयाला चांगलं समजून घेऊन आपल्या कुटुंबात, आपल्या नातेवाईकांच्यामध्ये, आपल्या स्नेहीजनामध्ये ह्याचा कसं आपण प्रसार करू शकू, मुलांशी कसं आपण चांगलं बोलू शकू, ह्याची आज मला खूप गरज वाटते.
ताई, एक मला विचारायचं आहे, महापौर ते राष्ट्रीय महिला अध्यक्ष एवढा जो प्रवास तुमचा होता हा निश्चित सोपा नव्हता, पण मग सांगड तुम्ही जी कशी घातली हे जरा थोडं सांगा ना.
येस, मला एक मिनिट. आता ताई आता या त्यांच्या उपक्रमाबद्दल सांगत होत्या. परवा माननीय जिल्हाधिकारी ते स्वामी साहेब इथे आले होते आणि त्यांनी आपलं नाव घेऊन हे सांगितलं की हे केंद्र कसं चाललंय आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की त्यांनी या विषयावर एक कविता त्या सगळ्या सेंटरमध्ये लावलेली आहे की पती पत्नीने एकत्र कसं लावा. आणि एक जोडपं आलं होतं आणि ते वेटिंगमध्ये होतं की घटस्फोट घ्यायचा आहे आणि त्यांनी ती कविता वाचली आणि त्यांनी निर्णय बदलला की नाही, आपण एकत्र राहायचं. तर तुमच्या या उपक्रमाचं हे यश आहे ताई, की ही गरज आहे. म्हणजे आता ताईंनी, मनाली ताईंनी प्रश्न विचारलाय, त्यासोबत माझाही प्रश्न आहे की ताई तुम्ही राष्ट्रीय महिला आयोग, तो तुमची लाल दिव्याची गाडी, तुमचा मी म्हणतो तसा रुबाब, आणि तुम्ही कलेक्टर, कमिशनर कुणालाही बोलू शकता. म्हणजे माता, भगिनी, मुली कुणावरही अत्याचार झाला तर तुम्हाला एवढी पॉवर आहे असं म्हणजे की केंद्रीय मंत्र्यापेक्षा पण तुम्ही वजनदार आहात आणि तुम्ही ते देशात कुणालाही कोणत्या अधिकाऱ्याला बोलू शकता. तर ते नेमकं काय तुमच्या पॉवर्स असतात? म्हणजे ताईंचा प्रश्न आणि माझा.
राष्ट्रीय महिला आयोग ही आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ही देशातल्या महिलांच्याकरता काम करण्याकरता सर्वोच्च बॉडी आहे आणि देशातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांची सुरक्षा, त्यासोबत त्यांचा सन्मान आणि त्यांचं सक्षमीकरण कसं होईल हे बघण्याचं काम राष्ट्रीय महिला आयोगाचं असतं. आम्ही या तिन्ही चारही विषयांमध्ये उत्तमपणे काम करतो. तीन टप्प्यामध्ये राष्ट्रीय महिला आयोग काम करतो. सगळ्यात पहिला टप्पा जो आपल्या सगळ्यांना माहिती आहे तो आहे आमचा C&I cell, complaint and investigation cell. आमच्याकडे खूप कंप्लेंट्स येत राहतात. आत्ता सध्या 2 लाखावर कंप्लेंट्स आहेत. तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कंप्लेंट्स आमच्याकडे येत असतात. एवढ्या कंप्लेंट्स रजिस्टर करणं, मी हे जो 2 लाखाचा आकडा सांगितला आहे हा आमचं जे मॅन्डेट आहे त्या मॅन्डेटमधल्या 2 लाखाच्या आहेत, पण प्रत्यक्षामध्ये या कंप्लेंट 4, 4.5, 5 लाख आल्या असतील. मी आल्यानंतर मग आम्ही आधी काय करायचो, जे आमचं मॅन्डेट आहे त्या मॅन्डेटच्या कंप्लेंट घ्यायचो आणि बाकीच्या आम्ही बाजूला करून टाकायचो. पण मी आल्यानंतर मी एक गोष्ट खूप आवर्जून सांगितली की ती महिला कोणी असो, तिचं आपल्याकडे आपण तिचं काम करत असू शकू किंवा नसू, आपल्या मॅन्डेटमधलं असेल किंवा नसेल, पण तिला आधार देण्याचं काम आपल्याकडनं झालं पाहिजे. मग अशा वेळेला थेट आम्ही काम करत नाही, पण आम्हाला माहिती आहे की तिचं हे काम कोणाकडनं होऊ शकेल.
जमिनीवर सातबाराच्या उतारावर तिचं नाव लावायचं, हे काम आम्ही नाही करणार, पण कलेक्टर ते काम करतो ना, म्हणजे त्याच्याकडे जो तहसीलदार आहे तो काम करतो ना. मग आम्ही तिला लगेच पत्र लिहितो आणि सांगतो की हे कमिशनमध्ये नाहीये, पण कलेक्टरकडे तू जर गेलीस तर तुझं हे काम होईल, ते तुला तहसीलदाराशी जोडून देतील. अशा पद्धतीने आम्ही ते 2.5 लाख त्या कंप्लेंट्स अशा पद्धतीने आम्ही सॉर्ट आउट करायला सुरुवात केली आहे. पण प्रत्यक्षामधल्या आमच्याकडे ज्या आमच्या मॅन्डेटच्या ज्या कंप्लेंट्स आहेत त्या जनरली घरामधले वैवाहिक विवाद आहेत, पती पत्नीमधले वाद आहेत, सासू सासऱ्यांच्यामधले सुनेमधले वाद आहेत, महिलांचं सेक्शुअल हॅरासमेंट आहे. ह्याच्यापेक्षा अजून महत्त्वाचं आजच्या काळामध्ये जे खूप जास्त महिलांना सायबर क्राईम्स होतात, त्याशिवाय आता मॅटर्निटी बेनिफिट लीव्ह आहेत, नवीन कायदे आले आहेत, त्यानंतर ट्रिपल तलाक आहे, अशा अनेक कायद्यांमध्ये कमिशन काम करतं आणि या विषयामध्ये महिलांना थेट न्याय देण्याचं काम कमिशन करतं. आणि आम्हाला त्याकरता मोठे अधिकार असतात, म्हणजे कोणत्याही अधिकाऱ्याला आम्ही आमच्यासमोर बोलवू शकतो, नुसतं नाही बोलू शकत, समन काढून बोलवू शकतो. त्याच्याशिवाय आम्ही त्यांना बोलवू शकतो, समन काढून बोलू शकतो. आम्ही कोणतेही पेपर्स जे गव्हर्नमेंटचे आहे, खाजगी आहेत, ते पेपर्स आम्ही आमच्यासमोर बोलावू शकतो. त्यामुळे कमिशनचं काम खूप सोपं होतं महिलांना न्याय देण्याकरता. पण यासोबतच कमिशनला जे अधिकार आहेत ते न्यायिक अधिकार आहेत आणि या अधिकारासोबत कमिशनला एक फार मोठा अधिकार मिळाला आहे, तो आहे सुमोटो कॉग्निजन्स घेण्याचा, म्हणजे स्वतः संज्ञान घेण्याचा अधिकार कमिशनकडे आहे. आपण पाहिलं असेल की हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट कित्येक वेळेला स्वतःहून दखल घेतात एखादी घटना घडल्यानंतर आणि त्यावर ते बोलतात, भाष्य करतात. अशाच पद्धतीचा अधिकार कमिशनला पण आहे. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की शहरामधल्या आपल्याकडच्या सुद्धा 2-3 घटनामध्ये घडल्या होत्या, त्याचं आम्ही सुमोटो कॉग्निजन्स घेतला आणि ताबडतोबीनं त्या घटना म्हणजे नीट ज्या मार्गी लागायच्या आहेत, पोलिसांनी नीट तपास करायचा आहे, नंतर कोर्टात दाखल व्हायचं आहे, आमचं त्यामध्ये लक्ष असतं आणि त्या महिलेला न्याय मिळतो, असा आम्हाला एक मोठा अधिकार आहे. पण ह्या केसेस आमच्याकडं रोज चालत असतात आणि मी आता आल्यापासून आम्ही एक नव्यानं एक उपक्रम सुरू केला आहे की राष्ट्रीय महिला आयोग आपके द्वार असा एक उपक्रम सुरू केला आहे. आमच्याकडे ज्या कंप्लेंट्स येतात त्या सगळ्या दिल्लीमध्ये येतात. कंप्लेंट असतील तामिळनाडूची, कुठं राजस्थानची, कुठं महाराष्ट्रातल्या गडचिरोलीची, त्या बायका दिल्लीपर्यंत कशा येणार? मग आम्ही असा विचार केला की आता आम्हीच त्यांच्यापर्यंत जाऊ आणि प्रत्येक प्रदेशामध्ये जाऊन प्रत्येक आम्ही राजधानीच्या शहरामध्ये आम्ही हिअरिंग करू. पण मग लक्षात हे पण आलं की कुठं गडचिरोली आणि कुठं मुंबई, तेही शक्य नाही. मग आम्ही ठरवलं की आम्ही संभाग स्तरावर आम्ही हिअरिंग करू आणि आता देशभरामध्ये संभाग स्तरावर आम्ही हिअरिंग सुरू केली आहेत. 4-3.5 महिने झाले आम्ही हिअरिंग सुरू केले आहेत, पण 3.5 महिन्यामध्ये आम्ही जवळपास आता 85 ते 90च्या आकड्यांमध्ये आम्ही ह्या हिअरिंग केलेल्या आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर जवळपास आम्ही सुट्ट्या सोडता आम्ही रोज आम्ही हिअरिंग केले आहेत. आम्ही स्वतः त्या त्या गावात जातो, आमच्याकडे ज्या कंप्लेंट्स आहेत त्या कंप्लेंट्स घेऊन आम्ही बोलावतो. त्याच्या आधी महिनाभर आधी त्यांना समन जातं, पोलिसांना जातं. आणि माझ्यासोबत जेव्हा माझं हिअरिंग होतं, डिव्हिजन लेवलचं असेल तर तिथले डिव्हिजनल कमिशनर, त्या डिव्हिजनमध्ये येणारे सगळे कलेक्टर्स, तिथले पोलीस IG, आयजींच्या सोबत सगळे SP किंवा CP, आणि जेवढ्या केसेस आम्ही घेऊन जातो, फॉर एक्झाम्पल आम्ही 150 केसेस आमच्याकडे आधी रजिस्टर झाल्या आहेत, 150 केसेस घेऊन गेलो तर 150 केसेसचे सगळे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्स हे इथं समोर हजर असतात आणि मग ती जनसुनवाई होते आणि ताबडतोबीने त्या महिलेला न्याय पण मिळतो, कारण अधिकारी सगळे सोबत असतात, त्यांचे आयोस समोर असतात, त्यामुळे तिथल्या तिथं काम होतं आणि मग त्या महिलांना न्याय मिळतो. त्यामुळे ही जनसुनवाई खूप प्रभावी आहे. दुसरं जे काम करतं कमिशन ते फार महत्वाचं काम आहे, पण जे फार कोणाला माहिती नाही. कमिशन वारंवार महिलांच्या विषयामध्ये नेहमी रिसर्च करत असतो, वेगवेगळे विषय घेऊन रिसर्च करत असतो आणि मग त्या रिसर्चला घेऊन आमचे अनेक अनेक मग आम्ही निष्कर्ष काढतो आणि त्यानंतर कमिशन रिकमेंडेशन बनवतो. कमिशनला सरकारला रिकमेंडेशन करण्याचा फार मोठा अधिकार आहे. ते रिकमेंडेशन घेऊन सरकार आयदर नवीन लॉज बनवतो. जसं मला तुम्हाला सांगायला खूप बरं वाटतंय की सेक्शुअल हॅरासमेंट अँड वर्कप्लेसचा जो कायदा आहे 2013चा, या कायद्याचा पहिला ड्राफ्ट राष्ट्रीय महिला आयोगाने बनवलेला आहे आणि त्यावर तो कायदा बनला गेला आहे. तर अशा पद्धतीनं कायदा बनवण्याचं काम सरकार करतं किंवा कायद्यामध्ये कित्येक वेळेला जो कायदा बनलेला आहे त्याच्यामध्ये काही बदल करायचे असतील तर ते बदल करण्याचं काम पण आमच्या माध्यमातून म्हणजे आमचे इनपुट्स घेऊन सरकार करतं. किंवा कित्येक वेळेला आपण असंही बघतो की सरकार अनेक अनेक ॲडवायझरी काढतात, त्या ॲडवायझरी आमच्या सल्ल्यानुसार आम्ही सांगितल्यानुसार ते काढलं जातं. किंवा ह्याच्याशिवाय अजून सरकार वेगवेगळ्या पॉलिसीज बनवतो महिलांच्या करता, नवीन नवीन स्कीम्स येतात, त्यामध्ये सुद्धा आमचे इनपुट्स असतात. अशा पद्धतीने कमिशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च करत असतो. आणि तिसरं जे आमचं काम आहे ते कायद्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये जागरूकता निर्माण करणं. त्याच्याकरता आम्ही अनेक सेमिनार करतो, कन्सल्टेशन करतो, आम्ही काउन्सिलिंग करतो, आम्ही वेगवेगळ्या कॉन्फरन्सेस करतो. आणि चौथं जे आमचं काम आहे ते काम हे आहे की महिलांनी सक्षम व्हावं, विशेषतः आर्थिक दृष्टीने सक्षम व्हावं, आपल्या पायावर उभं राहावं, त्यांना सामाजिक सन्मान मिळावा, याकरता सरकारच्या योजना सुद्धा खालपर्यंत आम्ही पोहोचवतो. आणि यासोबतच महिलांच्या करता वेगवेगळे आम्ही उपक्रम करतो. थोडंसं त्या उपक्रमाबद्दल बोलते मी. मी आता आपणा दोघांना एक गणपती भेट दिला, जो गणपती शेणाचा होता.
आपल्याला महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्याकरता नवीन नवीन संधी शोधाव्या लागतात, नवीन नवीन काम करावं लागतं. आम्ही आता राजस्थान, तुम्हाला माहिती असेल की आपल्याकडे भारतातला सगळ्यात जास्त जिथं जनावरं आहेत, गाई आणि गाईच आहेत, म्हशी पण नाहीत फार, गाईच आहेत, असं असलेलं एकमेव राज्य आहे. नंबर 2चं दूध उत्पादक राज्य आहे. त्या राज्यांच्या मध्ये त्यांच्याकडे 4 लाख महिला आणि त्यांच्याकडच्या लाखो नंबरमधल्या असलेल्या दूध उत्पादक समित्या आहेत प्रत्येक गावाच्या. त्यांच्या सगळ्यांचं मेंटरिंग करण्याचं काम आता कमिशन करत आहे की गाईची दूध जे मिळतंय त्या दुधाची उत्पादकता कशी वाढवावी, त्याचं व्हॅल्यूज कशा वाढवाव्यात, या सगळ्याकरता आम्ही काम करतो आहे. पण मग आम्ही अजून एक काम केलं की अजूनही आपल्याकडं गाईचं शेण असेल, गोमूत्र असेल, अन्य सगळे जे प्रॉडक्ट असतील, आजही ते सगळे वायाच जातात. त्याच्यामध्ये आम्ही मोठं काम उभं केलं आणि आम्ही महिलांना उत्तमपणे त्या काऊडंगचे जे शेणाचे आम्ही वेगवेगळे प्रॉडक्ट शिकवले. इतके अप्रतिम प्रॉडक्ट आहे. तुम्ही आता जो गणपती बघितला हा शेणाचा गणपती आहे. आता या गणपतीची मागणी म्हणजे इतकी आहे आणि आमच्याकडे गणपती नव्हते आणि ह्या सगळ्या महिला काम करत होत्या. तर अशा पद्धतीने पूरक जे उत्पादन असतात ते सुद्धा तुम्हाला शिकवता येतात. अशा अनेक कामं, मी हे एक एक्झाम्पल सांगितलं, असे खूप सांगता येतील पण वेळेअभावी ते सांगणार नाही. असं काम कमिशन करत असतं. तर हे आमचं साधारण कामाचं स्वरूप आहे. बाकी व्यक्तिगत जो प्रवास आहे तो तो नेहमी ऐकतच असतात. आज काही त्याच्यात बोलण्याची गरज नाही. आज आपण एकट्यावर बोलण्यापेक्षा कमिशनवर बोलूयात.
मला असं विचारायचं आहे तुम्हाला की अगदी गाव स्तरापासून नॅशनल लेवलपर्यंत महिला आयोगाचं काम तुम्ही करत गेलात, तर हे महिला आयोगाचं काम करताना प्रामुख्याने कोणत्या आव्हानांचा तुम्हाला सामना करायला लागला किंवा ती आव्हानं खूप मोठी आहेत असं तुम्हाला सांगता?
ऍक्च्युली मला असं वाटतं की काम करण्यामध्ये काही फार आव्हानं नाही आहेत. तुमची दृढ जर इच्छाशक्ती असली तर तुमच्याकडे तुमच्यासोबत एवढे मोठे कायदे आहेत, इतकं चांगलं सरकार आहे, तुम्ही काम सहजपणे खूप चांगलं करू शकतात. पण एक आव्हान खूप मोठं आहे, जे एकटं कमिशन, एकटे पोलीस, एकटे कलेक्टर, एकटे कोणी नाही करू शकत. ते आव्हान हे आहे की समाजामधल्या ज्या विकृत व्यक्ती आहेत आणि समाजामधल्या काही लोकांचे जे विकृत विचार आहेत त्याला कसं टॅकल करायचं हे फार मोठं आव्हान आहे. महिलांच्या बाबतीमध्ये आपण एकीकडे म्हणतो की यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, जे खरं आहे. आपल्या देशानं नेहमीच महिलांची पूजा केली आहे. म्हणजे पूजा आपण फक्त शब्दशःचा अर्थ घेऊ नये. आपल्याकडं महिलांना नेहमीच उच्च स्थानावर ठेवलंय का, तर त्यांच्याकडे तेवढी बुद्धिमत्ता आहे, त्या बरोबरीनं काम करतात, त्या अष्टावधानी आहेत, म्हणून त्यांना ते स्थान मिळालं आहे. पण दुर्दैवानं आज फक्त स्त्री देह म्हणून महिलांकडे जे बघितलं जातं आणि त्यानंतर ज्या विकृत विचारधारा काही पुढे येतात त्याला ठेचणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
जी समाजामधल्या प्रत्येक माणसानं त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याची गरज आहे. दुर्दैवानं आपण असं बघतो की जेव्हा वाईट घटना घडतात तेव्हा आपण चुप बसतो, आपण काही बोलत नाही. आपल्याला वाईट वाटतं, आपण सुस्कारे सोडतो, आपण म्हणतो किती वाईट झालं, असं व्हायला नको होतं. पण उद्या हे संकट आपल्या दारापर्यंत सुद्धा कधी येईल आपल्याला माहिती नाही, कोणालाच माहिती नाही की आपल्या दारापर्यंत हे कधी येईल. मग आपण कधी बोलायचं, आपण भूमिका कधी घ्यायची? आपल्यासारखी शहाणी माणसं या विषयांमध्ये भूमिका घेत नाही. कधीतरी आपण हा असा कधी विचार केला का की एखाद्या गावामध्ये बालविवाह होतोय, त्या बालविवाहाला प्रेमानं जाऊन आधी आपण तिथल्या नातेवाईकांना समजावून सांगितलं का की अरे नको करू, आम्ही आहोत ना सगळेजण, काय काळजी करतो, मुलीचा विवाह ना आपण मिळून करून घेऊ, पण तू तिचा लहानपणी लग्न करू नकोस. आपल्याकडे असतं तेवढं त्या मुलीला नीट शिकवण्याकरता, बघण्याकरता, पण आपल्याला ते करायचं नसतं. ते म्हणतात ते त्यांचा विषय, आम्ही आमचं बघून घेऊ, किती लोकांचं करायचं असं आपण म्हणत राहतो. एखादा बालविवाह थांबवता येतो की नाही? तिथं आपण आवाज करतो का? समजून सांगितल्यावर पण जर ऐकलं नाही तर पोलिसांच्या पर्यंत जाऊन आपण त्यांना कधी बोलतो का? त्या गावामध्ये कधी समजावून सांगतो का? आपण नाही करत. आपण म्हणतो बाई जाऊ दे, त्यांच्यामध्ये कोण पडेल डोक्याला ताप, सोडून दे. हे जे आपण करतो ना, ही सगळ्यात वाईट भूमिका आहे.